कलगावात ग्रामस्थांकडून बैलपोळा उत्सव उत्साहात साजरा. दिग्रस तालुक्यातील कलगावात दिनांक ऑगस्ट बावीस रोजी शेतकरी, शेतमजूर सह ग्रामस्थ बांधवांकडून बैलपोळा उत्सव मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. आपला भारत देश सर्व जगात कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो. देशातील विविध भागात भूमाता व निसर्ग यांची आपण वेगवेगळ्या रूपात उपासना करतो. त्यात आपण सांस्कृतिक मूल्ये जोपासत असतो. धार्मिक व वस्तुनिष्ठताचा सुरेख संगम याद्वारे साधल्या जाते. शेती कसत असताना वर्षाच्या बाराही महिने आपल्यासाठी राबराब राबणाऱ्या सर्जा राजा बैलजोडीच्या विषयी आपली कृतज्ञता प्रकट करण्यासाठी बळीराजा आपल्या बैलजोडीला त्यांच्या ऋणातून उत्तराई होण्यासाठी एक दिवस खास त्यांची सेवा करण्यात घालवितो. तसे पाहिले तर वर्षभर शेतकरी राजा आपल्या जोडीची योग्य जोपासना आपल्या मुलांप्रमाणे करतच असतो. बैलपोळा असलेल्या दिवशी शेतकऱ्याकडून बैलजोडीला स्वच्छ धुवून अंघोळ घातल्या जाते. नंतर झूल साज वगैरे चढवून पोळा भरणाऱ्या ठिकाणी नवीन पोशाख परिधान करून शेतकरी राजा आपल्या जोडीला त्या ठिकाणी आणत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कलगावच्या मुख्य रस्त्यावर नेहमीच्या ठिकाणी बैलपोळा भरविण्यात आला. बैलपोळ्याचे आकर्षण पाहण्यासाठी आबालवृद्ध ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होती. पोळा भरलेल्या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळणी व बलून असलेली दुकाने मोठ्या प्रमाणात आली होती. गावचे मानकरी गाव पाटील यांच्या आगमनानंतर बैलपोळ्याला खरी सुरुवात झाली. गाव पांढरीचे पाटील यांच्या हस्ते पूजा व वंदना स्तोत्रानंतर घाट फिरविला गेला. त्यानंतर राजकीय व्यंगात्मक कोपरखळ्या असलेल्या झडत्यांना सुरुवात झाली. सदर बैलपोळ्याचे वैशिष्ट्ये सांगायचे झाल्यास इतर धर्मी लोकही उत्सवात त्याच उत्साहाने सामील होती. सदर पोळा सर्वधर्मी सण उत्सव असल्यासारखं त्याचे स्वरूप भासत होते. कलगावचा बैलपोळा हा नेहमीच सायंकाळी पाचला भरत असतो, तसाच यंदाही भरला. पण शेतीच्या वाढत्या आधुनिकीकरणामुळे व यांत्रिकीकरणामुळे पशुधन कमी झाल्याचे चित्र यंदा पाहावयास मिळाले. दरवर्षी पोळ्याला कमीत कमी चाळीस ते पन्नास बैलाच्या जोड्या असायच्या, पण चालू वर्षात त्यात घट होऊन बैलजोडी संख्या तीसच्याही खाली आल्याचे चित्र पाहावयास मिळाले. अल्पभूधारक शेतकऱ्यांना बैलजोडी सांभाळणे शक्य होत नसल्यामुळे व पशुधन किमती खूपच वाढल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी बैलजोडी सांभाळ करण्याकडे पाठ फिरविली आहे. सदर बैलपोळा कार्यक्रमास शेतकऱ्यांसह गावातील प्रतिष्ठित सर्वसामान्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होती. पोलीस प्रशासनाकडूनही योग्य तो असा बंदोबस्त ठेवण्यात आला. दरवर्षीच्या शांतता परंपरेनुसार याही वर्षी कुठलेही गालबोट न लागता बैलपोळा शांततेत पार पडला. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
निघली का बाहेर थोडी हो ना, निकाल गेला नाही.
पदाधिकारी.